स्मिता, तू सांगतेस ना तसेच सगळे ॲप्लिकेशन्स आम्ही चेहऱ्यावर करत असतो, तू सांगतेस ते लेप लावत असतो, केसांसाठी काय करायचं हेही आम्ही केलेलं आहे, नखांची काळजी कशी घ्यायची हेही तू सांगितलं होतंस, ती सुद्धा आम्ही घेतलेली आहे. पण तेवढ्यापुरता मला खूप छान वाटतं, खूप छान रिझल्ट येतात आणि त्यानंतर मात्र पुन्हा जैसे थे, म्हणजे केस गळतायत, चेहरा निस्तेज वाटतोय, चमक नाही आहे चेहऱ्यावर आणि नखंसुद्धा तुटतायत. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये जसं सांगते तसंच या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे की आपण आउटर ॲप्लिकेशन्स जे करतो त्या बरोबरीनं आपल्या शरीरामध्ये प्रॉपर व्हायटमिन मिनरल्स आहेत की नाही याची काळजी घेणंसुद्धा फार गरजेचं असतं. आणि म्हणूनच मी आज सेवन डेज चॅलेंज घेऊन आलेले आहे. ते सेवन डेजचं चॅलेंज मी स्वतः घेतलेलं आहे आणि माझी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा ते घ्यावं. त्यामुळे आपल्या पूर्ण शरीराला छानपैकी नरिशमेंट मिळणार आहे आणि आपण इंटरनलीसुद्धा काळजी घेतल्यानंतर आपोआप त्याचा ग्लो तुम्हाला बाहेर दिसणार आहे. मी बऱ्याचदा तुम्हाला सांगत असते की मी हे ड्रिंक पितीये, ते ड्रिंक पितीये. मॉर्निंग रुटीनमध्ये पण सांगितलं की मी एक ज्यूस पितीये की जो मी ब्रेकफास्टच्या आधी पिते. पण कुठले असे ड्रिंक्स आहेत आणि एवढे सगळे ड्रिंक्स एकाच वेळेला प्यायचे का? तर नाही. कुठले कुठले ड्रिंक्स कसे कसे प्यायचे आणि त्याचे कॉम्बिनेशन्स काय आहेत, त्याच्यामुळे काय फायदे होणार आहेत, हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जाणून घ्या आणि माझ्याबरोबरीनं तुम्ही सुद्धा हे सेवन डेज चॅलेंज घ्या. नमस्कार मंडळी, मी Smita Shewale आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपली ही छोटीशी फॅमिली आता ग्रो होतीये, ग्लो होतीये असं म्हणता म्हणता पाच लाखांची फॅमिली होणार आहे लवकरच. मी खूप एक्सायटेड आहे आणि म्हणून मी परत परत सांगते, आत्ता जे कोणी नवीन असतील ना चॅनलवर, चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण आपलंच आहे आणि आपली ही फॅमिली आता अशीच ग्रो पण होत जाणार आहे. तर आजचा विषय आहे की आपण सात ड्रिंक्स कुठले आहेत आणि ते कसे कसे प्यायचे आहेत, कुठल्या दिवशी कुठलं ड्रिंक प्यायचं आहे आणि त्याचे बेनिफिट्स काय आहेत. पण हे सगळं सुरू होण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे मागे माझी स्किन खराब झाली होती म्हणून मी CureSkin नावाचं ॲप डाउनलोड केलं होतं आणि याच्या थ्रू मी डॉक्टरांना कन्सल्ट करून माझ्यासाठी काही मेडिसिन्स, क्रीम्स मागवल्या होत्या. पण त्याआधी मी तुम्हाला माझा हा मागचा फोटो दाखवते आणि हा आत्ताचा फोटो, तुम्हाला लक्षात येईल बिफोर आफ्टर. माझ्या चेहऱ्यावर खूप सारे डाग झाले होते आणि मुरूम यायला सुरुवात झाली होती. त्यावेळेला मी CureSkin नावाचं ॲप डाउनलोड केलं होतं आणि तिथे डर्मॅटॉलॉजिस्टला भेटून आणि त्यांच्या सल्ल्यानं मी काही क्रीम्स ऑर्डर केल्या होत्या. ॲक्च्युली हे डर्मॅटॉलॉजिस्टचं जे CureSkin app आहे हे अतिशय उत्तम आहे. ह्यामध्ये आपण हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि तिथे डर्मॅटॉलॉजिस्टच्या सल्ल्यानं आपल्याला काही मेडिकेटेड असे क्रीम्स, मॉइश्चरायझर, सनब्लॉक ते जे सांगतील ते आपल्याला विकत घ्यायचे आहेत. कारण Skin hainmazaaknahi आहे. आपण साधं फर्निचर जरी घ्यायला गेलो ना तरी सुद्धा इतकं बघून, इतका विचार करून घेतो, मग कुठलंही ॲप्लिकेशन आपण चेहऱ्यावर कसं काय करू शकतो? म्हणून मी तुम्हाला कायम सांगते की डर्मटॉलॉजिस्टकडे जा. तुमच्या स्किनसाठी, तुमच्या चेहऱ्याला काय सूट होतं ना ते प्रोडक्ट तुम्ही वापरणं फार गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा काही हार्श प्रोडक्ट्स असतात जे आपण ट्राय करत राहतो, त्यामुळे आपली स्किन ऑलरेडी डॅमेज झालेली असते आणि आपण अजून डॅमेज करतो. तर ती डॅमेज होऊ नये म्हणून CureSkin app download करा. तिथे तुम्हाला डॉक्टर काही प्रश्न विचारतात. प्रश्न विचारल्यानंतर त्यांना तुमची हिस्ट्री लक्षात येते आणि मग ते एक फोटो अपलोड करायला सांगतात. तो फोटो जेव्हा तुम्ही अपलोड करता त्यावेळेला तुम्ही स्किनवर कुठल्याही प्रकारचा मेकअप करायचा नाही किंवा कुठलंही ॲप्लिकेशन करायचं नाही आणि फोटो काढायचा. त्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावर ज्या काही समस्या असतील, पिंपल्स असतील, काळे डाग असतील किंवा डोळ्याखालची वर्तुळं असतील, तर ती डिटेक्ट केली जातात आणि त्याप्रमाणे डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुम्ही कुठले क्रीम्स वापरले पाहिजेत. म्हणजे ते स्वतः किट तुमच्यासाठी बनवतात. आता हे जे किट बनवतात त्यामधले जे क्रीम्स आहेत किंवा त्यामध्ये जे मॉइश्चरायझर, सनब्लॉक असणार आहे ते तुम्हाला बाहेर कुठेही मिळणार नाही, कारण ते खास तुमच्यासाठी बनवलेलं असतं. तर तुम्ही डॉक्टरांना तिथे तुमच्या काही समस्या असतील त्याही तुम्ही अगदी डिटेलमध्ये सांगू शकता आणि त्यानंतर ते छानपैकी एक किट बनवतात. मी एक हजार चारशे नव्याण्णवला हे किट घेतलं होतं आणि त्यामध्ये मला मॉइश्चरायझर, सनब्लॉक, क्रीम अशा गोष्टी मिळाल्या होत्या. आणि त्या बॉक्समध्ये असा हा स्कॅनर असतो, स्कॅनर कोड. तो स्कॅन केल्यानंतर तुम्हाला इथे डाएट मिळतं, ते अगदी फ्री असतं. तुम्ही काय खाताय हे पण इम्पॉर्टंट असतं, हाच आपला आजचा पण विषय आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला जे योग्य आहे ते डाएट असतं आणि ते ॲब्सोल्युटली फ्री आहे. आणि जे क्रीम्स दिलेले आहेत त्याचं ॲप्लिकेशन कसं करायचं, त्याची क्वांटिटी किती घ्यायची, हे सुद्धा या स्कॅनर कोडवर जर का तुम्ही स्कॅन केलं तर तुम्हाला सगळं डिटेलमध्ये माहिती मिळेल. तर हे अशा पद्धतीचं CureSkin app आहे जे तुम्ही घर बसल्या डर्मेटॉलॉजिस्टला दाखवून तुमच्या चेहऱ्याची छान काळजी घेऊ शकता. तर ही होती माहिती ॲप्लिकेशनची. आता आपण आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्याकडे वळूयात. ते म्हणजे आपण इंटरनली नरिश्ड कसं व्हायचं, त्यासाठी कुठले कुठले ड्रिंक्स घ्यायचे. तर आता सोमवारचा कुठलं ड्रिंक आहे जाणून घ्या. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगायचा विसरलं ते म्हणजे पेन कागद घेऊन बसा. कुठल्या दिवशी कुठला ज्यूस प्यायचा आहे, काय कॉम्बिनेशन आहे हे लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला नंतर खूप सोपं पडेल. तर आता सोमवारचा जो ज्यूस आहे त्याच्यामध्ये आपण गाजर, बीट आणि आलं घेणार आहोत. गाजर याच्यामध्ये खूप प्रमाणात पोटॅशियम असतं, बेटा कॅरेटीन असतं, त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट आहे, फायबर भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे स्किनसाठी खूप फायदेशीर ठरतं. त्यानंतर बीटरूटमध्ये खूप प्रमाणात आयर्न असतं आणि मला असं वाटतं की स्त्रियांसाठी ते खूप गरजेचं आहे. आलं जे आहे ते अँटी इन्फ्लमेटरी आहे, अँटीबॅक्टेरियल आहे आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारच्या जर चेहऱ्यावर आपल्याला काही समस्या जाणवणार असतील किंवा उद्भवणार असतील तर त्याच्यासाठी प्रिव्हेन्शन म्हणून आलं आपण इथे घेतलेलं आहे आणि बॅक्टेरियाला फाईट करण्यासाठी हा बेस्ट असा ज्यूस आहे. तर सोमवारी आपण हा ज्यूस घ्यायचा आहे. आता नेक्स्ट ज्यूस जो मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे ब्लड प्युरिफिकेशन खूप चांगलं होणार, हार्मोन्सचं संतुलन राखण्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि त्यानंतर हिमोग्लोबिन वाढण्यासाठी अतिशय उत्तम असा ज्यूस आहे. तर म्हणजे डाळिंब आणि बीटरूट. तुम्ही एक अख्खं डाळिंब घ्या आणि एक मोठं बीटरूट घ्या. जास्त बीटरूट किंवा जास्त तुम्ही डाळिंब घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. हे मिक्सरमधून छानपैकी ग्राइंड करायचं आहे, त्याच्यामध्ये पिंक सॉल्ट थोडंसं टाकायचं आहे आणि मस्तपैकी हा ज्यूस एन्जॉय करायचा आहे. तुम्हाला लक्षात येईल की त्या दिवशी तुम्हाला किती फ्रेश फील होतं ते, नक्की सांगा असं वाटलं तर. आता बुधवारचा जो ज्यूस आहे त्यामध्ये आपण पुदिना, चिया सीड्स आणि लेमन घेणार आहोत. चिया सीड्सचे किती सारे फायदे आहेत मी बऱ्याचदा सांगितले, त्यासाठी एक वेगळा असा व्हिडिओ केलेला आहे की चिया सीड्समध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात आणि ते तुमच्या स्किनसाठी खूप चांगले आहेत. त्यानंतर लेमनमध्ये व्हायटमिन सी भरपूर प्रमाणात आहे आणि पुदिनामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत. या सगळ्याचं कॉम्बिनेशन हे कमाल असतं. आपण दिवसभर असं ठरवलं की चिया सीड्स पिऊया किंवा कधी पिऊया असं जर प्रश्न पडत असेल तर खास ते एक वेगळ्या वारी आपण चिया सीड्सचं पाणी प्यायलो तर आपल्याला खूप फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे सेवन ज्युसेसमध्ये या ज्यूसचं असणं हे गरजेचं आहे. तुम्ही अगदी रोज जरी प्यायलात नंतर तरीसुद्धा चालणार आहे. चिया सीड्स हे खूप फायदेशीर ठरतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबरसुद्धा असतं बरं का, आणि त्यामुळे तुमचं पोट साफ व्हायला मदत होईल, तुमची स्किन इम्प्रूव्ह होताना तुम्हाला दिसेल, तजेलदार दिसेल, तुमच्यामध्ये खूप छान एनर्जीसुद्धा राहील. त्यामुळे चिया सीड्सचे खूप सारे फायदे आहेत. सब्जा वेगळ्या, चिया सीड्स वेगळे. बऱ्याचदा चिया सीड्स आणि सब्जा हे एकाच पद्धतीचं काम सुद्धा करतात, पण मी आता इथे तुम्हाला चिया सीड्स सांगते आहे. आता चौथा ज्यूस आहे तो अतिशय सोपा ज्यूस आहे, म्हणजे ते जे पाणी आहे ते कुठेही मिळतं, ते म्हणजे नारळ पाणी. आता ज्यूसमध्ये मी हे ॲड केलं आहे कारण मला असं वाटतं की पूर्ण न्यूट्रिशन आपल्याला मिळायला हवेत, म्हणून नारळ पाणी हा तर बेस्ट बेस्ट ऑप्शन असतो. आणि जर का तुमचं एखादं कुठलंही स्किप झाला ज्यूस तर तुम्ही नारळ पाणी पिऊ शकता, किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आहे असं वाटत असेल तर त्या दिवशी तुम्ही नारळ पाणी प्या. नारळ पाण्याने तुमची स्किन हायड्रेट राहायला मदत होते, त्यानंतर स्किनवर एक मस्तपैकी ग्लो येतो, तजेलदारपणा येतो आणि तुम्ही अगदी रोज नारळ पाणी प्यायलात आणि हे ज्यूससुद्धा प्यायले तर अतिउत्तम. पण जर पॉसिबल नसेल तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी नारळ पाणी हे प्यायला हवं आणि म्हणून या सेवन ज्यूसमध्ये मी नारळ पाण्याचा उल्लेख केलेला आहे आणि मुद्दाम नारळ पाण्याचा एक दिवस ठेवलेला आहे. आता शुक्रवारचा म्हणजे पाचवा ज्यूस, तो अतिशय बेसिक ज्यूस आहे कारण याला ए बी सी ज्यूस म्हणतात. ए बी सी यासाठी कारण ॲपल, बीटरूट आणि कॅरेट गाजर. तर ॲपल, कॅरेट आणि बीट याचं कॉम्बिनेशन इतकं कमाल आहे, त्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप छान होतं, अँटी इन्फ्लमेटरी आहे, बेटा कॅरेटिन खूप छान आहे, त्यामुळे एनर्जी खूप छान मिळते. आणि म्हणूनच बरेचसे न्यूट्रिशन, डायटिशियन किंवा मग जिम ट्रेनर जे असतात ना, ते तुम्हाला सजेस्ट करतात की व्यायाम करण्याआधी तुम्ही हा ज्यूस प्या, किंवा आपल्याला इन्स्टंट एनर्जी हवी असेल तर हा ए बी सी ज्यूस सगळ्यात बेस्ट आहे. तुम्ही अगदी कधीही तुम्हाला असं वाटलं की लो फील होतंय किंवा एनर्जी नाही आहे तर आपण कॉफी पिण्याऐवजी हा ए बी सी ज्यूस पिऊ शकतो. तर आता हे ॲपल जे आहे हे ॲपल मात्र आपण ग्रीन ॲपल घेणार आहोत. आता ग्रीन ॲपल कुठे मिळणार? बिग बास्केट किंवा ब्लिंकिटसारखे जे ॲप असतात तिथे अगदी दहा मिनिटात सर्व्हिस देतात, घरात तुमच्या लगेचच सामान येतं, तर तिथे तुम्हाला ग्रीन ॲपल मिळू शकतं. आणि अगदीच नाही मिळालं तर साधं ॲपल तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. तर आता सहावा ज्यूस आहे तो शनिवारी घेऊ शकता, ते म्हणजे गाजर, आवळा आणि आलं. अमेझिंग असं कॉम्बिनेशन आहे, यामुळे कोलाजिन बूस्ट होणार आहे आणि तुमचं कॉम्प्लेक्शन सुधारायला मदत होणार आहे, चेहरा तजेलदार होणार आहे, कारण अगेन गाजर याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी अशा प्रॉपर्टीज आहेत. त्यानंतर आवळा याच्यात भरभरून असं व्हायटमिन सी आहे, तुमच्या केसांसाठी, तुमच्या स्किनसाठी आवळा अतिशय उपयुक्त आहे. आणि म्हणूनच मी मधल्या काळात रोज आवळा ज्यूस पित होते. खरं तर रोज आवळा खायला हवा, पण आपण आता हा शनिवारी तेवढ्यासाठी ॲड करतोय. दोन आवळे शक्यतो घ्या, एक मोठं गाजर घ्या आणि अर्धा इंच असं आलं घ्या. आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे ते आपल्या बॅक्टेरियाला फाईट करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं, आपली इम्युन सिस्टीम वाढवण्यासाठी खूप उपयोगी ठरतं आणि म्हणूनच हा ज्यूससुद्धा कमाल आहे. आता सातवा ज्यूस आहे, हा रविवारचा शेवटचा आपला ज्यूस आहे. तर काकडी, लिंबू आणि पुदिना. काकडीमध्ये खूप सारं पाण्याचं कॉन्टेंट असतं आणि आपल्या चेहऱ्याला हायड्रेशनची गरज असते, त्यामुळे आपले जे प्री एजिंग साईन्स असतात ते कमी व्हायला लागतात आणि म्हणूनच चेहरा हायड्रेटेड राहणं हे गरजेचं आहे, बाहेरून सुद्धा आणि आतून सुद्धा. तर काकडी हा उत्तम पर्याय असतो. पण मी तुम्हाला सांगेन, जर का तुम्हाला सर्दीचा त्रास असेल किंवा तुम्हाला सायनसचा त्रास असेल तर सकाळी सकाळी हा ज्यूस तुम्ही अजिबात पिऊ नका. जेव्हा दुपारची वेळ असेल किंवा संध्याकाळची जरा वेळ असेल तेव्हा तुम्ही हा ज्यूस पिऊ शकता. एक अख्खी काकडी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे अर्धा चमचा आणि पुदिना. पुदिनामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहे. हे संपूर्ण कॉम्बिनेशन हे अमेझिंग आहे. जर का ग्रीन कलरची काकडी जी असते, हिरव्या कलरची अशी मोठी काकडी, ती मिळाली तरी चालेल किंवा नॉर्मल जी काकडी आहे ती मिळाली तरीसुद्धा चालेल. साल काढून ती मस्तपैकी ग्राइंड करा, याचे ज्यूस प्या. बरेच ज्यूस पिताना ते ज्यूस गाळून घेतले तर तुम्हाला ते प्यायला खूप सोपे जातील, पण जे कोणी न गाळता सुद्धा पिऊ शकतात त्यांनी प्यावं, कारण ते चांगलंच असणार आहे, पूर्ण पोषण तुम्हाला मिळेल. पण जे नाही पिऊ शकत त्यांनी गाळून घेतलं तरीसुद्धा चालेल आणि अगदी जो पाण्यासारखा ज्यूस आहे तो प्यायला तरीसुद्धा चालणार आहे, तरीसुद्धा बेनिफिट्स मिळणार आहेत. तर हे होते सात दिवसांचे सात ज्यूस. I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप युजफुल वाटला असेल. नक्की करून बघा. हे सेवन डेज चॅलेंज आपण घेतलेलं आहे. आपल्याला ग्रो आणि ग्लो व्हायचं असेल तर आपल्याला आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी नरिश होणं फार गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.